हे बघा मासे कसे चढतात बघा मासे. हे बघा, हे बघा आपल्या मासे भेटलेला. मम्मी बघा किती खुश झाली आहे, पहिलेच मासे भेटले खाऊ.
मोठे सुद्धा होते त्याच्यात.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh bhogale आणि स्वागत आहे तुमच्या चॅनलच्या एका नवीन vlog. तर मित्रांनो, उन्हाळ्याच्या सीझनमध्ये पावसाळा चालू झालो हा. मे महिन्यातच पाऊस चालू झाला आणि बघा या नदी किती पाणी येईल. हे बघा, बघू शकतास तुम्ही आता सलग आठ दिवस पाऊस चालू आहे आणि नदीत जोरदार पाणी येईल. आणि इकडे बघा मासे चढतात सगळ्यांनी. इकडे बघा मासे चढू होय सुरुवात झाली हा. हे बघा कसे उड्या मारतात. पावसाक पण आता जोरदार सुरुवात आहे. तर मित्रांनो, मासे चढाक सुरुवात झाली आणि प्रत्येकाने आपापली खोरी आणून हय लावल्यानी हत. सुरुवात तर चांगली झाली हा. काल आपल्या रात्री भेटलेले पण काय व्हिडिओ बनवूक भेटलो नाही. हे बघा इकडे ही बेळ्याची खुणा, म्हणजे बांबूच्या याच्यापासून बनवतात ना बेळ्यापासून ती हा. आणि इकडे बनवलेली आहे ती लोखंडी आहे. ही आपली हा आणि ती आपली आहे, दोन आपले आहेत. तर इकडे मासे चढतात बारीक बारीक होत. हे बघा तुमका दिसतीत आता उडी मारताना. हे बघा दिसले.
वर घे, वर घे, वर घे. होय, आणि वर. छत्री धर, छत्री धर.
हम्म.
एक एक पासून टाका.
मित्रांनो हे बघा आपल्या एवढे भेटले आहेत आतमध्ये आहेत. हे बघा हे बघा आपल्या घरी इकडे भेटले ते बघा, केवढं मळयो बघा. हे बघा, हो बघा एक मळयो. हे बघा किती चपळ आहेत बघा. हे बघा केवढे आहेत. आईच्या गावात.
अरे शपथ. ए, ह्या तरी काय?
थांब थांब थांब,
असं नको, असं नको, असं नको, पाठी जा.
चालूच ना हो तो.
मेला तू. थांब, मी काहीतरी हाणते फक्त.
हे बघा किती आपले मासे भेटले आहेत. हे बघा ह्या कॉर्नरला पण आहे. हे बघा आपण पिशवी सुद्धा आणली.
कसे नेता नेतला कसे?
कात्री पिशवी घेऊन ये.
हाय ना तू?
हे सगळे आता एका पिशवीत काढून घेऊया आणि परत लावूया. भरपूर चढतात आता मासे. हे बघा मस्तपैकी आपल्याला भेटले ते, बारीक बारीकच पण चालतात आपल्या.
सांगा.
तिकडं इनो वगैरे हा त्यांची या खोरी. चल चल लवकर काढ, हे बघ उड्या मारतात.
व्हिडिओ मध्ये यायची गाडी नाही. हे नको, हे नको.
नाही हे घे घे हे घे
बरोबर.
पकड. हे
ठीक आहे.
थांब थांब,
मासे कुसवलाच मेले.
हे मेले.
ऐकलं आपल्याला एवढे मासे भेटले बघा. नुकती सुरुवात हा, बघू आता किती आपल्याला भेटतात ते. हे बघा आपल्याला एवढे मासे भेटले होय. आणि ती दुसरी होती ती बाजूच्यांची होती, ती पण आपण काढलेली, पण त्यांची आपण त्यांना देऊन टाकले. आपल्या खोरीत आपल्याला एवढे मासे भेटले. परत थोड्या वेळाने येऊया. हे बघा ह्यो एक मोठो मासो, मळवे होते, मळवे आणि फातकत.
आतमध्ये घाल, आतमध्ये घाल. टिफन.
काय
अमित बघता मासे होत काय. ते बघा खालून किती मासे जातात बघा. ते बघा खालून किती मासे होत. हे बघा, हे बघा मासे कुठे चढतात बघा मासे ते. हे बघा, हे बघा आपल्या मासे एक भेटलेलो. हे बघा.
सेकंड राऊंडला आपल्याला एवढे भेटले, बारीक बारीक असत. हो ना आमल्या
काय मिळाला
मळवे आहे बघा.
बाजू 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 पकड. ये
खाली दगडी.
यो बजरंगबली किती रे मिळाली? एकट्याच आहे पीछे यहाँ से.
हे बघा इकडे गंधार पण निवडता, हाताक काय भेटत नाही.
ये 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 देखो, ये देखो, देख सकते हो गाइस, ये बघू शकता हमारे मासे
मळवो
तेजी से बढ़ रहा है. ये
खराब झाला ना आता. अनिलभाई पण आपल्या सोबत आहेत. इकडे अमित आणि इकडे हे सगळे वेण लावलेले आहेत. खोरी खोरी म्हणतात ते का. मासो तिकडून उडी मारतलो, मासो जो तिकडून पाण्यात उडी मारतलो तो डायरेक्ट त्या खोरीत जातलो. मग खोरी अशी वाकडी असल्यामुळे तो अडकता. हे बघा वेदांता मस्त एन्जॉय करता. वेदांत कितीशे मासे भेटले वेदांत?
उचलला घोरी
अशी अशी खोरी आपली आहे बांधली जातं वरच्या बाजू आणि अशी दोरीच्या साहाय्यान खाली सोडला.
मच्छी मारा.
ही बघा ही लोखंडी आहे.
अरे मासे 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 मासे.
जा बाहेर जा.
बरोबर आकडी.
हम्म हम्म
भाई हय जाऊया आणि ते मासे पकडूया.
फिरत जाऊ नको ऐकला ऐकलं काय?
काय
तसं फिरत जाऊ नको तिकडे, तिकडे जायचं नाही तिकडे.
कसं? काय आला?
दे इकडे पकड, इकडे दे, दुसरे दे इकडे माझ्याकडे. दुसरं सोडलं, सोड सोड सोड, दाखवतो.
हे घ्या, या काय ह्या घ्या.
यशीच राहू दे.
एकटेच घ्या रे, एकटेच घे.
राम त्या टाकी घालूया आता.
शिव नाही घे.
ते नाही म्हणते ह्या.
एकटेच जॉईंट टाकलो काय झालं?
थांबे.
लय करता त्याचं.
सोडते.
सोडू.
आमचं फोटो काढ नको भाऊ.
चला.
किती काय तो पाऊस सुरू
लवकर लवकर धुवून टाकून
लवकर काय करताय असंच काय चालते काय वेळ वेळ काय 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 ह्या करा तुम्ही काय माणसं
ग्रामसेवक नाही जागे
जाळी दाखव बनवलेली आहे ती वगैरे.
तीन दिवस गेले.
मला थोडी माहिती आहे.
पुढे जाऊन दाखव इथे.
कोयतो आहे ना बाहेर, कोयतो बाजून ठेव,
कोयतो आहे ना.
कोयतो बाजून ठेव.
कोण राखण देत आहे? राखण देत आहे.
खोरी आपण हे बनवतो. खोरीसाठी जाळी आहे आणि ही आपली खोरी बनवून झाली आहे. जाळी एका लावून झाली आहे आणि ही बघा एका लावची आहे. है. हे बघा पाऊस जोरदार येलो हा. आणि लवकर मासे पकडू जाऊचा, भरपूर मासे चढतात
खय गावची
नदी.
मला पण.
हे बघा सृष्टी.
सगळी तयारी करून सांग सगळी.
मुंबईवरून खास इला मासे पकडूसाठी. आपल्याक आता हे एवढे मासे भेटले बघा. हे बघा, आपल्याक एवढे मासे भेटले, बारीक बारीक आहेत. मम्मी साफ करता.
का बसलं? हा भाई आलाय ना, मग बसली.
इकडे आजी पण येली हा. हे बघा आजी, मासे हे बघा आपण साफ करतो.
अरे देवा, करा करा करा. काडये बिडिये लावली.
ते ते का जरा रखा लावतात ना,
काडी नाही रका लावतो
हम्म. रका लावली की त्याच्यावर निघून जातात सगळे.
हा जरा बुळबुळीत असतात, त्यामुळे जरा रखा लावतात ते का. हे बघा भेटले आपल्याला एवढे मळवेच आहेत.
हम्म.
काडही नाही हा.
काडे बिडे नंतर भेटतात आपल्या, आता सुरुवात हा. हे बघा
म्हणजे आई मी चाची पण ती बंद जाते. अरे म्हटलं
बाबांका आवाज दे. जय.
येईल येईल ते. बघते. ताच लावायचे होते.
पहिल्यांदाच आपल्या आज भेटले आहेत. आता पाऊस चालू आहे, अजून भेटतील. जोरदार पाऊस हो. मग पाणी कसं जरा खदुळीला ना की मासे चढतात जरा.
आता आपण आता खेकडे करतो.
थोडंसं पाणी येईल.
हा पाणी इला आता.
हं.
हम्म.
हाय गाईज, आता आम्ही खेकडे पकडणार.
इकडे वेदांत आहे बघा.
हाय गाईज.
सकाळपासून त्याचो खेकडे पकडूचो प्लॅन चालू आहे.
हम्म तर रात्री नेता कोण?
गंधार आणि मी जातलो खेकडे पकडू, कुर्ले पकडू.
हो
हा गंधार आणि मी जातलो.
बरं जा.
बघा
इकडे बसलेली आहे काकी.
काकी
काकी बसली आहे काकी.
काकी सोडूची नाही.
मम्मी बघा किती खुश झाली हा, पहिलेच मासे भेटले खाऊ.
हा हा.
मोठे सुद्धा होते त्याच्यात.
चला साफ केल्याच्या नंतर तुमका दाखवतो सगळे. हे आधी आता साफ करून घेतो सगळे.
मग परत खाऊ.
आणि गावली तर घेऊन ये.
माशांक रका लावलं आणि मम्मी साफ करते बघा.
काय रे? चल बघते बाबा जाते. चल बाई येते मी.
हा जात
आणि नाही जाते.
आजी जाता.
बसलेलं.
एवढे ते टाइम लागतो मम्मी एकट्याक साफ करू. मम्मी पण लगेच लगेच साफ करून घेते.
ए या बाजून या बाजून अकडी मासे चढतत. खोरी बिरी घेऊन जाऊया सगळे जण.
कूलर लावची ना यार.
राहुला, गंधारा, वेदांता, अमित डोंगरे
मी पोचत का गेलो हे कुठं असलं थंयसर जातो मी.
नाया नाया. ऑलरेडी आपले नदीवर दोन खोरी लावलेले आहेत. आता परत आपण जाऊन दोन हे नवीन बनवला आपण, आता ते जाऊन लावूया. चला तर बघूया कसे लावतात आणि कसं काय करतात ते दाखवते. मस्तपैकी आता परत संध्याकाळ झाली हा, सात साडेसात वाजले आहेत. आता पाऊस चालू झालो हा, त्यामुळे आता परत मासे आणूक जाऊया. मासे चढाक चालू झाली हा. होय तसं पाऊस लागता आता. हे बघा
अरे जा वर जा वर जा.
जोरात तयारी चालू आहे.
डोंगरे त्यांचं घर पण नवीन बांधलंय.
थांब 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 थांब. हा भाई पाठी धर, पाठी धर, पाठी धर, दिपल्या उचल.
चल
पुढे चल घेऊ.
ठेव ठेव ठेव.
आता वाडीतली सगळी लोक आली आहेत आणि आता आम्ही नवीन खोरी आणलो, अं, बघू शकतास.
हा एवढ्या तेवढं बांधून घ्या.
आणि नवीन खोरी आता सगळे लावतात, हे बघा.
हे बघा सगळेजण आहे. अनिल भाई आहे.
भाई भाई हा बघा या ठिकाणी मळवा भेटलेला आहे
हे बघा छोटा छोटा मळवा
कोण बोलतो?
आणि याला सोडत आहे.
कोण येतो?
ते रिलीज केला आम्ही.
कोण तो?
अमित डोंगरे.
हे
एक दोन तीन चार पाच सहा सहा कोरी लावलेले आहेत.
कोणी नाही आमच्या पुढे कोणी
हे बघा दिसत.
वेदांत इकडे वेदांत बसलो.
ए भाई
वेदांत तोबडा दाखव. एका मासो हा हातात
मासू मासू बॅटरी आहे बॅटरी.
मासे मारू गेलं.
मग मेले मग हाय बा बसवले मासे काढतो. हो अरे बाबा रे.
पप्पा हय आपले मासे साफ करून झाले आहेत, सगळं धुवून वगैरे झाला. हे चटणीसाठी आहे, ह्याची चटणी बनवतली आहे आणि हे फ्राय करूसाठी आहे. ते कागळ वगैरे सगळं लावून ठेवलं ना. आणि चटणीसाठी मम्मीने खोबरा, कांदो, लाल मिरची, धने, बडीशेप, कोथिंबीर आणि लसूण हे सगळं करून ठेवलं ना. ते आता सगळं लावून घेतली. त्याच्यानंतर आपण रेसिपी बघूया.
नाही मोठं घेऊ.
हम्म. हय आपली चटणी वगैरे सगळं वाटून झालं आणि मम्मीने फोडणीत घालूक सुरुवात केलं ना. चला कढीपत्ता वगैरे सगळं घातलं. आता डायरेक्ट वाटण.
बेडवर पाय ठेवून बसतो. हा, उलो म्हणून बेडवर पाय ठेवून बसतो. हा, चांगले असले म्हणून पाय खाली घेऊन बसतो.
आणि इकडे आपल्या चटणीसाठी मासे आणि ते फ्राय करूसाठी फ्राय फ्राय करूसाठी मम्मी तिकडे तवं ठेवलं ना, लोखंडी तवा, त्याच्यावर आपण फ्राय करूया.
काय माहिती
मस्त चुरचुरीत भाजून घेऊया.
आई पण तुझ्याकडे कसं
इकडे गंधार पण इलो आपल्याकडे. गंधारची खूप मेहनत आहे आज. गंधारमुळे आपल्याक मासे भेटले आहेत भरपूर. गंधार बोललो आज जाऊया मासे मारू, चढतत मासे आज घेऊन गेलो आपल्या.
मासे खातले ना. कोकम घालूया, कोकम माझ.
कोकम
आंबो घालू कसं
हे काय टाकतं?
कोकम ना.
सकाळी भेटले.
मग
थंडी खूप पडता रे.
भिजलस ना तू सकाळी मासे पकडताना?
पावसात भिजलं.
होय, सकाळी.
भिजतच पकडत होतो.
आता काय छत्री एका हातान कशी पकडतो खोरी.
वेदांत अजून येऊक नाही, वेदांत पण येतलो हा मासे खाऊसाठी. आता आपण मस्तपैकी मळवे फ्राय करून घेऊया. रवो घेतला ना, मसालो टाकला ना त्यात आणि तांदळाचा जरासा पीठ चुरचुरीत भाजून घेऊया.
पीठ भाजलेलं खातलं ये गंधा.
हम्म माका द्या आई.
नंतर तुका आवडतात मासे?
होय,
नदीतले खाता की आवडीन की समुद्रातले?
आता पकडलंय ना स्वतःहून, मग आता खाऊची लागते.
वा, खावची मजा एवढी नाही पण पकडूची मजा भारीच असता.
हम्म
चढणीचे मासे हे ना पकडूक मजा येते सगळ्यांका आणि सगळेच जण आवडीन पकडूक जातात.
हम्म
खावचा काय एवढा हे नाही,
खावचा रावला बाजूक.
हो मजा येता.
नदीत जाऊक मजा येता ना रे.
हो.
मस्तपैकी हे मळवे तव्यात टाकून घेतले ना, कुरकुरीत फ्राय करून घेऊया त्यांका. इकडे आमटी कड इलो हा, मस्तपैकी उकळ इलो एक. आता त्यात मम्मी मासे टाकून घेता. आता त्यात मम्मी मासे टाकून घेता. हा टाक. आपण हे साफ केल्याच्या नंतर परत एकदा गेलेलो नदीत, त्यावेळेस पण खूप भेटलेले, पण ते दुसऱ्या जण दुसरे आहेत ना बाजूचे काका, त्यांका दिला. आपल्या पुरते एक बस झाले. असं कसं करा हलवायचं मम्मी ते?
कुस करतले ना रे.
हा, चमच्यान जर तुम्ही ढवळलात ना तर ते एकदम कुस्करतात.
चमच्यान ढवळा ते कुस करतले.
असे जरा गोल गोल तोप फिरवायचे. हे बघा असं म्हणजे कुस्कराचे नाही, अख्खे रवतले. छोटे छोटे आहेत ना ते. माशाची चटणी आणि तांदळाची भाकरी एक नंबर लागतं. आणि इकडे आपले फ्राय केलेले मासे छानपैकी फ्राय झाले आहेत, कुरकुरीत. आमटीक पण कड चांगलो इलो. मासे शिजले असतील. थोड्या वेळान मग बंद करूया आणि भाकरीसोबत टेस्ट करूया, बघूया कसे झाले आहेत ते.
पेल्यातून पेल्यातून घे आता जा. पेलो.